Hi, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर सगळ्यांना, माझ्या जेवढे पण माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगणार आहे मी की मी इथून आता लाँग व्हिडिओ टाकणार नाही आहे. तुम्हाला कारण माहिती आहे सगळ्यांना, का तर उद्या सकाळी मी ॲडमिट होणार आहे आणि मी हा एक दिवस आधीच व्हिडिओ काढून टाकते, का तर मी उद्या संध्याकाळी हा व्हिडिओ अपलोड करू, उद्या 4 वाजता. आणि उद्या सकाळी मी म्हणजे डायलिसिस जेव्हा माझे मिस्टर जातील तेव्हा एखादा शॉर्ट मी बनवून टाकेन, पण लाँग व्हिडिओ मी इथून आता टाकणार नाही आहे. का तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की मी नाही का की मिस्टर ॲडमिट होते तरी मी व्हिडिओ काढायची आणि आता तेच ॲडमिट, आता मीच ॲडमिट होणार आहे उद्या, तर व्हिडिओ काढायला भेटणार नाही आहे. सो तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता असे, म्हणजे इथं आपल्याला नाही का पलीकडे एक म्हणजे पेशंट आहे, त्याच्यासाठी मध्ये पडदा टाकला आहे. इथं आपल्या सगळ्या आपले मिस्टरांना आत्ताशी डायलिसिस लावलेलं, सलाईन पण लावलं ते त्यांना, त्यांच्या हाताला सगळं केलं आहे. त्रास होतो आहे त्यांना, डायलिसिस रोज करावं लागते, सकाळ संध्याकाळ करणार आता, जोपर्यंत ऑपरेशन होत नाही तोपर्यंत डायलिसिस करणार. आणि जेव्हा ऑपरेशन होईल तेव्हापासून मग हे डायलिसिस नावाचं जे संकट आहे ते आमचं दूर होईल. आणि नाही का की नाही का ज्या गोष्टीसाठी आम्ही एवढं प्रयत्न केले ते ते पण पूर्ण होतील. आणि कसं आहे, थोडं मुलांची आपदा होते, सई खूप रडते आहे. सईचं तर खाली तुम्हाला सांगू शकत नाही एवढं हाल होतं आहे तिचं, ती ॲडजस्टच करत नाही आहे, सई ॲडजस्टच करत नाही आहे की नाही का माझ्या मम्मीपाशी ती राहीना गेली आहे, खूप रडायला लागली. आणि कसंही मी माझा मुलगा माझ्या नंदेच्या घरी ठेवून आले, का तर त्याचे पण हाल नको, त्याचं पण म्हणजे नाही का असं त्याला पण त्रास होऊ नये नाही का, की सगळा विचार केला आहे कसं करायचं आहे काय करायचं आहे, पूर्ण नियोजन पण केलं आहे. आता नियोजन जसं आहे तसं व्हावं आणि सगळं म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओ टाकल तुमच्यासाठी, तुम्हाला बघण्यासाठी. कसं शॉर्टला जास्त वेळ नाही लागत, आपण जस्ट शूट करू शकतो आणि डायरेक्ट नाही का टाकू शकतो. तर शॉर्ट व्हिडिओला जास्त वेळ नाही लागत म्हणून शॉर्ट मी टाकू शकते. आणि शॉर्ट पण मी ऑपरेशन झाल्यावर माझ्या बहिणीला टाकायला हवं. तर तुम्ही माझे व्हिडिओ नक्की बघा, तुम्ही शेअर पण करा तुमचे जेवढे म्हणजे नातेवाईक हे असतील त्यांना, का तर आपलं यूट्यूब चॅनेलपासूनच पुढचं आपलं भविष्य आहे. म्हणजे थोड्या दिवस तरी एकदा का जॉबला लागलं, एकदा का सगळं नीटनेटकं झालं तर आपण नाही का म्हणजे आपण पुढं हे करू शकतो. आता मिस्टरांच्या सलाईन ही काढल्या आणि मग म्हणलं व्हिडिओ बनवावं तरी. संध्याकाळचे बघा तुम्ही, संध्याकाळचे 7:30 7:15 वाजले ते. असं हे वॉर्ड आहे आपलं हॉस्पिटलमधलं. हे आपले सगळ्या फाईल आहे ते, आपली बॅग आहे, पिशवी सगळं घेऊन आलो आहे आपण. का तर नंतर नंतर नाही का कुठल्या गोष्टीची कमी नाही पडावी परत नाही का आपल्याला नाही का एकदा ॲडमिट केलं तर कसं नंतर मग मला कुठं जाता येणार नाही. जेवढ्या गरजेच्या वस्तू येते ज्या रोजच्या आपल्या लागणाऱ्या इथे आंघोळ करण्यासाठी म्हणा साबण, आपलं दात घासण्यासाठी वगैरे. आणि इथं खूप छान सोय आहे. आपण आंघोळ डेली म्हणजे नाही का खूप छान, खूप मोठं, खूप भारी हॉस्पिटल आहे हे. मला तर खूप आवडली इथली. इथली प्रोसेस खूप छान आहे. इथं हॉस्पिटलमध्ये म्हणजे नाही का जे नर्स असतात ना तेच नाही का की आपल्याला सगळं गोळ्या औषधं सगळं आपल्या हातात तेच देतात. आपली सगळी काळजी आपल्या म्हणजे नातेवाईकांनी नाही घ्यायची इथं. इथं सगळं प्रत्येक म्हणजे पेशंटसाठी ना एक नर्स असते, ते सगळं करतात त्या पेशंटचं गोळ्या देणे सगळं सगळं पूर्ण म्हणजे जेवढं पण होतं ना तेवढं सगळं. तर चांगलं वाटतं एक मनाने, आनंद पण आहे की मागचे 1.5-2 वर्ष आम्ही जे गोष्टीसाठी पळलो आहे, म्हणजे ज्या गोष्टीसाठी आम्ही एवढं कष्ट घेतलं आहे मागचे दीड वर्ष झालं, ती गोष्ट आता कंप्लीट होईल. आपलं ऑपरेशन 31 तारखेला होऊन जाईल. एवढं मोठं ऑपरेशन आहे, भीती वाटते की नाही का सगळं नीटनेटकं व्हावं. आम्ही जर काय आम्हाला मुलं नसते तर एवढं टेन्शन. मी तर खरं तर खाली व्हिडिओ बनवणार होते, इथं वर बनवणार नव्हते वॉर्डमध्ये, पण तरी पण नाही का मी विचार केला की नाही का चला. इथले एक पेशंट आहेत ते आले ते म्हणून म्हणजे नाही का त्याच्यामुळं मी थोडं हसले, स्माईल केली. त्यांच्यासमोर अजून एक पेशंट आहे, मी तुम्हाला म्हणले होते मागच्या ब्लॉगमध्ये पलीकडल्या साईडला, तर ते आले, मग त्याच्यामुळं मी त्यांना स्माईल केली होती. आणि माझी खूप इच्छा होती की नाही का मी नाही का एक लास्टचा ब्लॉग माझ्या व्ह्युअरसाठी, म्हणजे लास्ट म्हणजे लास्ट नाही, ऑपरेशन झाल्यावर तर मी डेली ब्लॉग टाकलंच, पण ऑपरेशनपर्यंत तसं उद्या पण मला खूप काम आहे. माझं मंत्रालयमध्ये जे आपलं डोनेशनचं काम आहे ते थोडं राहिलं आहे, त्याचं थोडंसं प्रॉब्लेम आला आहे, तिथे एक लेटर द्यायचं आहे, तर ते उद्या करणं मला. तर तेवढं मंत्रालयाचं काम केलं तर मग आपलं सगळं झालं. आणि आपलं काही एवढं आता काही राहिलं नाही आहे, लास्ट तेवढंच आहे.
झालं आता उद्या सकाळी एकदा काय ॲडमिट झालं तर नाही का आपली आता पुढची प्रोसेस म्हणजे परवा तर 31 तारखेला 1 वाजता ऑपरेशन होऊन जाईल. तर ऑपरेशन झाल्यावर मी माझे ब्लॉग टाकल. तुम्ही माझे व्हिडिओ असेच बघत राहा. तुम्ही असं नका समजू की नाही का आता इथून ब्लॉग येतील का नाही. तर ब्लॉग आपल्यासाठी खूप गरजेचे आहे. ते मी ऑपरेशन झाल्याच्यानंतर डेली ब्लॉग टाकल आणि सगळं म्हणजे नाही का आपलं पहिल्यासारखं व्हावं असं मला आशीर्वाद द्या. तुम्ही जेवढे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी माझ्यासाठी विशेष करा, माझ्या मुलांसाठी म्हणा की माझ्या मिस्टरांसाठी, की आमचं सगळं नाही का सगळं नीट व्हावं. बास एवढंच बोलेल मी. आणि मिस्टरांना विचारते माझ्या, त्यांना कसं वाटतंय एकदा, आणि मग तुम्ही तर एकदा मी ह्यांना विचारते त्यांना कसं वाटतंय की नाही का आपण 1.5 वर्ष झालं पळतोय, तर आता फायनली आपलं ऑपरेशन होतंय. तर एकदा मी त्यांना बोलायला लावते. तुम्हाला बोला, कसं वाटतंय तुम्हाला तुमचं ऑपरेशन होतंय?
खूप भारी वाटतंय. मला आनंद होतोय माझं ऑपरेशन होणार.
तुम्ही ऐकलं, त्यांना जास्त व्हिडिओमध्ये बोलायला येत नाही आणि शेवटी ते पण आनंदी आहेत की नाही का झालं एकदाचं टेन्शन गेलं. ते बोलते तर.
मला जेवढा आनंद होतोय माझ्या बायकोमुळे होतोय. माझी बायको खूप भाग्यवान आहे.